आईचा सन्मान. दूर कर्नाटकात केळादी नावाचे एक सुंदर आणि शांत राज्य होते. तिथे एक शूर आणि हुशार राणी राज्य करत होती. तिचे नाव होते राणी मल्लम्मा. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सैन्य आपला भगवा ध्वज फडकावत विजय मिळवत पुढे जात होते. एके दिवशी महाराजांचे सैन्य केळादीच्या सीमेवर पोहोचले. त्यांना वाटले की हा विजय खूप सोपा असेल. जेव्हा राणी मल्लम्माला ही बातमी मिळाली, तेव्हा ती अजिबात घाबरली नाही. तिने आपल्या सैन्याला एकत्र केले, जे खूप खास होते, कारण ते फक्त शूर महिलांचे सैन्य होते. आपण आपल्या घराचे रक्षण करू, राणीने गर्जना केली. तिच्या महिला सैनिक चिलखत घालून आणि हातात तलवारी घेऊन आपल्या राणीसाठी आणि राज्यासाठी लढायला तयार झाल्या. जेव्हा शिवाजी महाराजांच्या सैन्याने महिलांचे सैन्य पाहिले, तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले. पण जेव्हा त्या महिलांनी शौर्याने आणि कौशल्याने लढायला सुरुवात केली, तेव्हा त्यांचे आश्चर्यचकित होणे धक्क्यात बदलले. स्वतः राणी मल्लम्मा घोड्यावर बसून युद्धात उतरली. ती एका वाघिणीसारखी लढली आणि तिने आपल्या सैनिकांना प्रेरणा दिली. या भयंकर युद्धाची आणि शूर राणीची बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. ते थक्क झाले. त्यांनी अशा पराक्रमी महिला सैन्याबद्दल कधीच ऐकले नव्हते. राणीच्या शौर्याने प्रभावित होऊन शिवाजी महाराजांनी युद्ध थांबवले. ते राणी मल्लम्माला भेटायला गेले, शत्रू म्हणून नाही, तर खूप आदराने. त्यांना तिच्यात एका देवीचे रूप दिसले. मला माफ करा, शिवाजी महाराज हात जोडून म्हणाले. तुम्ही माझ्या आईसारख्या आहात. त्यांनी मैत्रीचे आणि आदराचे वचन दिले. राणी मल्लम्माच्या शौर्याने फक्त युद्धच नाही, तर एका महान राजाचे मनही जिंकले होते.